जास्तीचा जर भात राहिला आपल्याकडं तर काय करायचं, परतून असा घ्यायचा आणि मग परतून घेतला की चांगला लागतो अगदी मस्त. मी आता साहित्य दाखवते पुढचं काय काय घेतलं आहे ते. हा कांदा, दोन कांदे उभे असे चिरून घेतले, एक टमाटो असा उभा चिरून घेतला, दोन मिरच्या अशा मोडून घेतल्या मी, आलं लसूण चार पाकळ्या आल्याच्या सॉरी लसणाच्या असे बारीक आबडधोबड करून घेतला, हा कढीपत्ता आणि हे थोडंसं गाजर. तुम्हाला ज्या भाज्या आवडत असेल ते तुम्ही त्याच्यात घालू शकता. हे शेंगदाणे थोडे, कोथिंबीर, ही कांद्याची पात घेतली जरा, हे काजू आणि एक चमचाभर हे दही, हे सगळं फोडणीमध्ये घालणार आहे मी. आता कढई तापत ठेवते. तेल तापत ठेवले मी, तेल तापले, मोहरी टाकते, जिरं, आता हे शेंगदाणे असे टाकायचे फोडणीवर आणि कांदा कांदा टाकते, मिरची, कांदा, टमाटो एक सोबतच हे सगळं टाकून घेते. कढीपत्ता, हे गाजर, हे काजू, हे आले लसूण पेस्ट आबडधोबड केलेली वाटून, ते एक साथ सगळं परतून घ्यायचं असं. आता याच्यावर कांद्यावर जरा झाकण ठेवायचं म्हणजे लवकर परततो. हे मीठ एक चमचा, कांदा परतताना टाकायचं म्हणजे लवकर कांदा परततो. झाकण ठेवते, झाकण काढते. चांगला आता कांदा परतला. तर पहिले ह्याच्यात हे एक चमचा मी दही टाकते. तुम्हाला आवडत असेल तर दही तुम्ही टाका, टाकलं तरी काय नाही, नाही टाकलं तरी काय नाही. जराशी हिंग, ही धनेची पावडर, हळद, ही लाल तिखट दीड चमचा हा छोटा, ही कांद्याची पात पण फोडणीवर टाकायची, मग नंतर टाकायची. कांदा परतल्यानंतर कांद्याची पात टाकायची, कारण हलकी असते ती. आता हा भात त्याच्यामध्ये टाकते. कोथिंबीर आता झाला, कोथिंबीर वरून टाकते.
एक नंबर होतो अगदी चांगला. असा राहिला भात का असं करायचं. झाला, आता गॅस बंद करते. असला भारी झाला, एक नंबर अगदी. असा तुम्ही पण करा परातलेला भात. भाजी नको काय नको, असं खाल्ला तरी चालतोय. झाला, आता गॅस बंद करते, भरून घेते. भरून घेते. झाला भात परातलेला, मस्त छान झाला आहे अगदी एक नंबर. माझी रेसिपी आवडते शेअर करा, लाईक करा आणि कसं झाला सांगा मला. तुम्ही पण असं करून बघा.